सामाजिक जीवनामध्ये लोकांचं सिठ सा सेवासाठी आलो आहेत आमचे एक वेगळ्या विचारधारावर एक मतभेद होऊ शकतात पण मतभेद कधी होत नाही आपल्या सगळ्यांना माहीत आहे की नरेंद्र मोदीजी जेव्हा मुख्यमंत्री होते गुजरातचे दोन हजार दोन साली शिवसेनाने त्यांना जी मदत केली आहे ते भारतीय जनता पार्टीच्या हे केलं आहे तर आमच्या कधी व्यक्तिगत लोकांना विरोध कधी नाही ते देशाचे पंतप्रधान आहेत ॲज अ पंतप्रधान आम्हाला आदर आहे परंतु जे भारतीय जनता पार्टी आणि पंतप्रधानाची कुनीती आहे सरकारमध्ये जे अहंकार दिसत आहे त्यांचा आम्हाला विरोध आहे आणि नेहमी राहणार आहेत पण दुर्दैवी आहे की जे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार खासदार आहे जे वक्तव्य देत आहे की आम्ही घाबरलो आहे कोणी घाबरला नाही निवडणूक होऊ द्या बघू ना कोण घाबरला आहे कोण नाही घाबरला आहे दोन वर्ष जास्त झालं आहे मुंबई महानगरपालिकाची निवडणूक झाली नाही हे दुर्दैवी आहे कोण घाबरत आहे मुंबई भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत ते घाबरत आहे आम्ही नाही आम्ही आज तयार आज करा निवडणूक तुम्ही पण पर... परत सांगतो की आमची दुश्मनी व्यक्तिगत लोकांची नाही भारतीय जनता पार्टीने जी दहा वर्षामध्ये आपला चाल चरित्र चेहरा दाखवला आहे देशाला राज्याला त्याच्या विरोध आहे आणि नेहमी राहणार आम्ही राजकारण आणि सामाजिक जीवनमध्ये लोकांसाठी आहोत लोकांची सेवासाठी आहोत पंतप्रधान राष्ट्रपती हे संविधानिक पद आहे पदाच्या कधीही दुश्मनी नाही पदाच्या कधीही पण आरोप नाही पण पदावर जे लोक बसले आहेत जे हिटलर लोक तानाशाही लोक आहे ज्यांची नीतीवर करोडो लोकांचं जीवन निर्भर आहे ते कुनीती आणि कुरीतीचा विरोध नेहमी राहणार म्हणजे राहणार